अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या शिर्डी मतदारसंघात मविआने माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हाती मशाल दिली आहे. 2009 मध्ये रिपाईंचे रामदास आठवले यांचा पराभव करून शिवसेनेकडून खासदार झालेले वाकचौरे यांनी 2009 नंतर लोकसभा, विधानसभेच्या प्रत्येक निवडणुकीत काँग्रेस, भाजप, अपक्ष निवडणूक लढवली. 6 महिन्यांपूर्वी ते शिर्डीतून तिकीट मिळणारच्या अटीवर उद्धवसेनेत दाखल झाले. त्यांच्या विरोधात यावेळी रामदास आठवले, विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे, भाजपचे नितीन उदमले की मनसेकडून बाळा नांदगावकर असणार, याची मतदारांना उत्सुकता लागली आहे. यंदा उद्धवसेनेकडून माजी मंत्री बबनराव घोलप, भाऊसाहेब कांबळे इच्छुक होते, पण वाकचौरेंनी बाजी मारली. विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे यांनी 2014 व 2019 मध्ये दोन वेळा त्यांना पराभवाची धूळ चारली. मागील निवडणुकीत तर लोखंडे यांना 4,86,820 मते मिळाली असताना वाकचौरे यांना अवघी 35,526 मते मिळाली. यंदा शिवसेना व राष्ट्रवादीत फूट पडल्याने मतांसाठी त्यांना मोठी कसरत करावी लागणार आहे.